आज महिलांना पैसे वाटप झालेच पाहिजेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार, आज आहे सात डिसेंबर आणि आताची सर्वात मोठी अपडेट येत आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आता फक्त पाचच अटी ठेवलेल्या आहेत. या पाच अटीमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्हाला तात्काळ पैसे वाटप करण्याचे आदेश आलेले आहेत. आता या पाच अटी नेमकं कोणत्या असणार, कोणत्या महिला पात्र ठरणार, कोणत्या महिला निकषाच्या बाहेर जाऊन जर पैसे घेतले असतील तर त्या योजनेतून बाद होणार, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापैकी पाच महत्त्वपूर्ण निकष आहेत, त्यातील चौथा आणि पाचवा निकष अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, तो देखील आपण जाणूनच घेणार आहोत. परंतु त्याच्या अगोदर पहिला निकष जाणून घेऊया आणि चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. आता पहिला निकष यांनी ठेवलेला आहे, वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असायला असल्याचा उत्पन्नाचा दाखला द्यावा लागेल. म्हणजे ज्या दिवशी छाननी सुरू होईल किंवा तुमचे डॉक्युमेंटचे व्हेरिफिकेशन चालू होईल त्याच त्या दिवशी तुम्हाला वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जर कमी असेल तर तुम्हाला अडीच लाखापेक्षा कमीचा उत्पन्नाचा दाखला तो जो आहे तो सबमिट करावा लागणार आहे. परंतु हा कधी सबमिट करा तेही सांगतो. त्याच्या अगोदर आपण दुसरा निकष लगेच जाणून घेऊया. दुसरा निकष आहे कागदपत्रांचे होणार क्रॉस व्हेरिफिकेशन. म्हणजे काही महिलांकडे पिवळे क्रे केश रे किंवा केशरी रेशन कार्ड होते, तर त्या महिलांनी काय केले केले आहेत तेच कागदपत्र तुमचे ओरिजिनल आहेत का, किंवा त्यामध्ये तुम्ही काय एडिटिंग करून किंवा डुप्लिकेटपणा करून जर कागदपत्र अपलोड केले असतील तर त्याचे चेक होणार आहे. आधार कार्ड असेल तुमचं किंवा इतर गोष्टी असतील तर ते चेक झाल्याच्यानंतर त्यामध्ये ज्या महिलांचे डुप्लिकेट कागदपत्र असतील अशा महिला देखील योजनेतून बाहेर काढल्या जाणार आहेत. असा हा दुसरा निकष होता. याच्यानंतर तिसरा आणि महत्त्वपूर्ण निकष म्हणजे अर्जदाराची माहिती खात्री करण्यासाठी प्रत्येक घरोघरी जाऊन चौकशी होणार आहे. तर हे पाहता, घरोघरी जाऊन चौकशी कोण करणार, तर तुमच्या गावातील जिल्हा परिषदचे स शिक्षक असतील किंवा गावाचे अंगणवाडीच्या सेविका असतील, अंगणवाडीची सेविका किंवा आशा सेविका देखील तुम्ही म्हणू शकता. त्या जर असतील तर त्या तुमच्या घरोघरी येऊन चौ तुमची चौकशी केली जाणार आहे की तुम्ही खरंच इथे राहता का, तुम्ही पात्र महिला आहात का. ही चौकशी जी आहे ती तुमच्याकडून करून घेतली जाणार आहे. आणि याच्याविषयी देखील आदेश अंगणवाडी सेविकांना तसेच जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांना देखील लवकरच येण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही सर्व गोष्टी तयार ठेवा. आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, उत्पन्नाचा दाखला असेल किंवा काही असेल तर ते गोष्टी तयार ठेवायचे. त्याच्यानंतर चौथा महत्त्वपूर्ण निकष म्हणजे अर्जदाराची माहिती पॅन कार्ड चेक केले जाणार आहे. म्हणजे जर तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर तुम्ही टॅक्स भरला आहे का किंवा कर भरला आहे का, तर ही संपूर्ण माहिती तुमच्याकडून विचारून घेतली जाणार. तसेच क्रॉस व्हेरिफिकेशनद्वारे ऑनलाईन देखील चेक केले जाणार, तुम्ही याच्या अगोदर टॅक्स भरलेला आहे का, आणि या योजनेमधून जर तुम्ही पाच लाखापेक्षा जास्त टॅक्स भरत असाल तर मग मात्र तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. आता याच्यानंतर पाचवा आणि अत्यंत महत्त्वपूर्ण निकष नेमकं काय आहे, तर अशा अर्जदारांना योजनेतून बाहेर काढलं जाणार आहे. या ज्या अर्जदारांना पेन्शन चालू आहे किंवा सेवानिवृत्ती वेतन मिळत आहे अशा महिलांची छाननी केली जाणार आहे. तसेच लाडकी बहीण योजनेच्या व्यतिरिक्त ज्या महिला दुसऱ्या इतर योजनेचा लाभ जो आहे तो घेत असतात तर त्या महिलांना देखील योजनेच्या बाहेर काढलं जाणार आहे. त्यामुळे तुम्ही जर कुठल्याही योजनेचा लाभ घेत असाल तर लगेच तुम्ही सांगू शकता किंवा जर नसाल घेत तर कमेंटमध्ये तुम्ही आम्ही कुठल्याही योजनेचा लाभ घेत नाहीत, आमचा आमची लाडकी बहिणीचे हप्ते चालू ठेवा असे देखील तुम्ही कमेंट करू शकता. आता पाचवा आणि अत्यंत महत्त्वपूर्ण निकष यांनी ठेवलेला आहे, एका कुटुंबातील केवळ दोनच महिला पात्र ठरणार आहेत. हो मित्रांनो, एका कुटुंबातील फक्त दोनच महिला, ज्या महिला ठराविक महिला असणार आहेत त्याचा दोन महिला एका कुटुंबातून पात्र ठरणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसे जर येणार आहेत, परंतु कोणत्या महिलांना आज पैसे येणार, कोणत्या महिलांना उद्या पैसे येणार किंवा महिलांना पैसे कधी येणार, संपूर्ण माहिती आपण लगेच डिटेलमध्ये जाणून घेऊया. सर्वात प्रथम म्हणजे आज सात डिसेंबर आहे, अत्यंत महत्त्वपूर्ण तारीख आहे, कारण की आता महाराष्ट्राला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री भेटले आहेत, उपमुख्यमंत्रीसुद्धा भेटलेले आहेत आणि आता फक्त पहिला आदेश यायचे बाकी आहे आणि पहिला आदेश तो देखील आलेलाच आहे. तो आदेश नेमकं काय असणार आहे तर आता महिलांना पंधराशेच्या ऐवजी आता डायरेक्ट एकवीसशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. हो मित्रांनो, अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील तर त्यांनी आता फायनली सांगितलेलं आहे की दोन हजार शंभर रुपये प्रत्येक महिन्याला महिलेला वाटप झालेच पाहिजेत. आणि एकनाथ शिंदे यांनी तर हे देखील सांगून टाकले आहे की दोन महिन्याचे एकत्रितरित्या हप्ते जे आहेत तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत, म्हणजे किती एकवीसशे अधिक एकवीसशे रुपये एकाच सोबत तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. यामध्ये आता आजपासून तीन टप्प्यात पैसे वाटप केले जाणार आहेत. आता हे तीन टप्पे कशामुळे असणार आहेत तर हे पहा, महाराष्ट्रात भरपूर प्रचंड महिला आहेत ज्या की लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला आहेत आणि त्यासाठी मुख्य तीन टप्प्यात वाटप केले जाणार आहे. तर यात पहिल्या टप्प्यात कोण असणार, दुसऱ्या टप्प्यात कोण किंवा तिसऱ्या टप्प्यात कोण असणार ते देखील आपण लगेच माहिती जाणून घेऊया. सर्वात प्रथम म्हणजे अगोदर पन्नास टक्के महिला वगळण्यात येणार आहेत. वगळण्याची प्रोसेस देखील चालू झालेली आहे. तुमचे लॉग इन I D किंवा चेक केले असतील तुम्ही त्या ठिकाणी तुमचा फॉर्म जर अप्रूव्ह असेल आणि फॉर्मच्या पुढे जर असं स्टेटस दाखवत असेल की इतर योजनेचा लाभ घेत आहे किंवा येस किंवा ऑर नो दाखवत असेल तर मग मात्र तुम्ही योजनेतून बाहेर ठरणार आहात. कारण की जर तुम्ही इतर कुठल्याही योजनेचा, संजय गांधी योजना असेल किंवा श्रावणबाळ योजना असेल किंवा इतर पाच ते सात दुसऱ्या योजना आहेत महिलांसाठी, तर त्या योजनेचा पैकी कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल आणि त्या योजनेची रक्कम जी आहे ती एक हजार पाचशे रुपयापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ जो आहे तो अजिबात मिळणार नाही. आता यामध्ये एक महत्त्वपूर्ण गोष्ट ठरते म्हणजे काही महिलांना तर पैसे आले सुद्धा आहेत आणि हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. गेल्या महिन्यातले स्क्रीनशॉट आहेत मित्रांनो, एक हजार पाचशे, तीन हजार पाचशे असे तुम्ही तुमच्या लॉग इनवर जाऊन देखील चेक करू शकता. त्यासाठी लाडकी बहीणच्या वेबसाईटवर तुम्हाला सिम्पल जायचं आहे आणि चेक करून घ्यायचं आहे आपल्याला पैसे आले का किंवा कोणत्या खात्यात आले. तर आता हे तीन टप्पे नेमकं कोणते असणार की या तीन टप्प्यामध्ये पैसे वाटप केले जाणार आहेत. यातील पहिला टप्पा म्हणजे आजपासून चालू होत आहे मित्रांनो, सात डिसेंबर ते दहा डिसेंबरच्या दरम्यान हा पहिला टप्पा असणार आहे. दहा डिसेंबर या दरम्यान पहिला टप्पा असणार आहे आणि या टप्प्याअंतर्गत अशा महिलांना पैसे वाटप केले जाणार आहेत ज्या महिलांनी जुलै असेल, ऑगस्ट असेल या दोन महिन्यात अर्ज केले असतील अशा महिलांना पहिल्या टप्प्यात पैसे वाटप केले जाणार आहेत. याच्यानंतर दुसरा महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे तो म्हणजे दहा डिसेंबर ते चौदा डिसेंबरपर्यंत. मित्रांनो, दहा डिसेंबर ते चौदा डिसेंबर या टप्प्यात देखील ज्या अशा महिलांना पैसे वाटप केले जाणार आहेत ज्या महिलांनी ऑगस्टच्या नंतर किंवा जुलैच्या नंतर अर्ज केले आहेत, ऑक्टोबर सप्टेंबरमध्ये अर्ज केले आहेत, अशा महिलांना दुसऱ्या टप्प्यात पैसे वाटप केले जाणार आहेत. आता यामध्ये देखील दोन महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत, त्या म्हणजे काय, तर अशा महिलांना अगोदर पैसे दिले जाणार आहेत ज्या महिलांना एक रुपयासुद्धा आला नव्हता किंवा पैसे भेटण्यापासून त्या वंचित राहिलेल्या होत्या, तर अशा महिलांना अगोदर पैसे दिले जाणार आहे ज्या महिलांना एक रुपयासुद्धा आला नाही. त्याच्यानंतर अशा महिलांना दिले जाणार आहेत ज्यांना सहावा अधिक सातवा हप्त्याची वाट आतुरतेने पाहत आहेत, अशा महिलांना नंतर पैसे दिले जाणार आहेत. आता ही गोष्ट देखील महत्त्वपूर्ण ठरते. सोबतच तीन मोठे गिफ्ट मिळणार आहेत. हो मित्रांनो, तीन मोठे गिफ्टचे अखेर गोष्ट क्लिअर झालेली आहे आणि मुख्यमंत्री असतील किंवा इतर कोणी असेल तर त्यांनी आता तीन मो मोठे गिफ्ट जे आहे ते महिलांना भेटणार आहेत. आता ते तीन गिफ्ट काय असणार? पहिलं गिफ्ट असणार ती म्हणजे शिलाई मशीन. मित्रांनो, हो मित्रांनो, शिलाई मशीन जी आहे ती भरपूर महिला वा आतुरतेने वाट पाहत होते शिलाई मशीनचे अर्ज कधी चालू होतील. तर हे पहा, येणाऱ्या दोन ते तीन दिवसात शिलाई मशीनचे अर्जसुद्धा चालू होणार आहेत आणि हे अर्ज चालू झाल्याच्या नंतर तुम्हाला शिलाई मशीनचा अर्ज व्यवस्थितरित्या करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा, कसा करायचा ते आपण माहिती आपल्या येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून देणारच आहोत. परंतु त्या त्याआधी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवले की ते चेक करा एकदा, कारण की शिलाई मशीनचे अर्ज चालू झाल्याच्यानंतर प्रत्येक जिल्ह्यातून दोन हजार चारशे शिलाई मशीन वाटप होऊ शकतात. त्यामुळे ज्या महिला सर्वात अगोदर व्यवस्थितरित्या अर्ज करतील अशाच महिलांना हे शिलाई मशीनचं गिफ्ट भेटणार आहे. त्याच्यानंतर दुसरं गिफ्ट आहे ती म्हणजे तीन गॅस सिलेंडर, जे की काही महिलांना तर भेटलेसुद्धा असतील, काही महिला वंचित राहिलेल्या असतील अजूनही, परंतु त्यांनी टेन्शन घेण्याची गरज नाही. अशा महिलांना देखील तीन गॅस सिलेंडर भेटणारच आहे, सबसिडी भेटणार आहे तीन गॅस सिलेंडरची. तर त्यामध्ये तुम्हाला फक्त गॅस बुकिंग करताना व्यवस्थित बुकिंग करा आणि तुमच्या नावावर जर उज्ज्वला गॅस कनेक्शन असेल तर तुम्हाला दोन हजार पाचशे रुपये सबसिडी पडणार आहे तीन महिन्याची, आणि जर उज्ज्वला गॅस कनेक्शन असेल तर चारशे पंधरा रुपये प्रत्येक महिन्यानुसार तीन महिन्याचे पैसे तुम्हाला अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत भेटून जाणार आहेत. आता त्याच्यानंतर कोणत्या निवडक जिल्ह्यामध्ये पैसे सर्वात अगोदर येणार किंवा कोणते जिल्हे असे असणार की त्या जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर पैसे येणार आणि कोणते जिल्हे असे असणार की त्या जिल्ह्यामध्ये पैसे जे आहेत ते थोड्या उशिराने येणार आहेत. तर यामध्ये तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. पहिला जिल्हा आहे मित्रांनो पुणे, रायगड, ठाणे, सातारा, सांगली, रत्नागिरी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, मुंबई शहर, मुंबई उपनगर. तर या जिल्ह्यामध्ये पैसे सर्वात अगोदर येणार आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर देखील आहे आणि अहिल्यानगर देखील आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये पैसे सर्वात अगोदर येणार आहेत. याच्यानंतर दुसऱ्या स्टेपला जिल्हे असणार आहे ते म्हणजे जळगाव असेल, परभणी असेल, नांदेड असेल, बीड असेल, हिंगोली असेल. कारण की या ठिकाणी बऱ्याचशा महिलांना साडेसात हजार रुपये अगोदरच आलेले आहेत आणि साडेसात हजार अगोदर आल्यामुळे अशा महिलांना पैसे थोडेसे उशिरा म्हणजे दोन दिवस उशिरा भेटणार आहे. त्याच्यानंतर नागपूर असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात देखील महिलांना पैसे भेटणार आहे, परंतु थोडासा लेट होणार आहे. परंतु ज या जिल्ह्यात देखील जर तुम्ही असाल किंवा तुम्हाला आतापर्यंत पैसे भेटले नसतील तर मग मात्र तुम्हाला सर्वात अगोदर पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. आणि यामध्ये कोणत्या बँकेचे अकाउंट असले असल्यास सर्वात फास्ट पैसे जमा होतात, तर यामध्ये सर्वात मोठे आणि अत्यंत महत्त्वपूर्ण अकाउंट ठरणार आहे इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचे. त्या बँकेत जर तुमचं अकाउंट असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर पैसे भेटणार आहेत. परंतु जर इंडिया पोस्ट पेमेंट बँकेत अकाउंट नसेल तर देखील टेन्शन घेण्याची गरज नाही. जर तुमची बँक राष्ट्रीयकृत बँक असेल आणि स्टेट बँक असेल, एस बी आय असेल किंवा Kotak Mahindra, H D F C bank अशा जर चांगल्या बँक असतील तर तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही. त्या बँकेत देखील पैसे डायरेक्ट डी बी टी माध्यमाद्वारे जमा होणार आहे. त्यामुळे तुम्ही फक्त एक काम करायचे आहे, बँकेत जाऊन तुमचे खाते ॲक्टिव्ह आहे की नाही किंवा स्टेटस चेक करायचे आहे, पैसे ट्रान्सफर होतात का. पोस्टाच्या खात्याचा जर असा विषय झालेला आहे, जर अकाउंट उघडल्यानंतर जवळपास एक वर्षांपर्यंत जर ट्रान्झॅक्शन केले नाही तर ते अकाउंट जे आहे ते बंद पडत असते आणि बंद पडल्यामुळे मग मात्र अडचण येते. त्यामुळे तुम्ही एकदा चेक करून घ्या, पोस्टाचे अकाउंट असेल तर ते आपल्या अकाउंट चालू आहे का, त्यात पैसे ट्रान्सफर करू शकतो का आपण, किंवा इतर काही गोष्टी असतील त्या तुम्ही एकदा करून घ्या. आणि तसे केले तर मग मात्र तुम्हाला अडचण कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि येणाऱ्या काळात पैसे जे आहेत ते तुम्हाला डायरेक्ट तुमच्या खात्यावर डी बी टी माध्यमाद्वारे प्रत्येक महिन्याला डी बी टी माध्यमाद्वारे पैसे ट्रान्सफर होत राहतील. आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन अपडेटसाठी stay tuned Job Update Marathi. Thank you for watching.